नमस्कार. आपल्याकडे बऱ्याच महिला म्हणजे अगदी सर्रास सगळ्याच महिला म्हटलं तरी चालेल की मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री महालक्ष्मीचा आपण व्रत करतात. पण या व्रतामध्ये आपण नेमके हे व्रत कसं करायचं आणि ह्या व्रताविषयी अधिक माहिती तर मी सांगणारच आहे. त्याचबरोबर तुम्ही हे व्रत करताय तर हे व्रत विशेषतः मार्गशीर्ष महिन्यामध्ये केलं जातं आणि आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेवढे गुरुवार पडले जातात, कधी 4 पडतात कधी 5 पडतात, तर शेवटच्या गुरुवारी आपण विधीप्रमाणे विधी व त्याचं उद्यापनसुद्धा करत असतो. तर या व्रतामध्ये बघा धन आणि समृद्धीची देवता म्हणजे लक्ष्मीची पूजा केली जाते. लक्ष्मी आणि विष्णूची सुद्धा पूजा केली जाते. जिथे लक्ष्मीची पूजा केली जाते तिथे विष्णूसुद्धा वास असतो. त्यामुळे ही पूजा आपली लक्ष्मी पूजा असते आणि त्याचबरोबर विष्णूसुद्धा पूजा असते. तर ही पूजा केल्याने बघा घरामध्ये सुख, शांती, आनंद आणि भरभराट होत असते. त्याचबरोबर या व्रतामध्ये आपल्याला गुरुवार उपवास करणे आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करणे खूप महत्त्वाचे असते. पण त्याचबरोबर जर ती तुम्ही लक्ष्मी मातेची पूजा करताय, ह्या पूजेमध्ये जर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचं आगमन होत असतं बघा, त्या गुरुवारी आपण असं मानतो की लक्ष्मी माता आपल्या घरी येत असते. लक्ष्मी मातेचं आपल्या घरी अखंड नांदावी, लक्ष्मी मातांना आपल्या घरी भरभराट करावी यासाठी सुद्धा आपण हे व्रत करतो. तर काही महिला काही मन्नत, काही विशेष मन्नत मागून सुद्धा हे व्रत करत असतात. पण लक्ष्मी माता आपल्या घरी भरभराट राहावी तर यासाठी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तो म्हणजे बघा, तुम्हाला लक्ष्मी माताचं घरात आगमन होण्यासाठी, लक्ष्मी माताच्या स्वागतासाठी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तो दिवा म्हणजे तेजोमय दिवा आहे. अंधाराकडून दूर करून प्रकाशाकडे नेणारा असा हा तेजोमय दिवा आहे. आणि दिव्याला बघा, दिव्याच्या उजेडाला सुद्धा लक्ष्मी माता प्रसन्न होत असते, आकर्षित होत असते. त्यामुळे तिन्ही सांजेच्या वेळेला तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. बघा, हा दिवा कधी लावायचा, कुठे लावायचा, कसा लावायचा याविषयी तर आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही जर हे व्रत करताय, ज्या महिला माता भगिनी लक्ष्मी मातेचं व्रत करताय, येणारा मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रत करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत उपयोगी आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. मार्गशीर्ष गुरुवार हे बघा जानेवारी महिन्यामध्ये येतात, काही वेळेस ते नोव्हेंबर महिन्यामध्ये सुद्धा येत असतात. तर यावर्षी म्हणजे 2025मध्ये हेच गुरुवार नोव्हेंबरपासून सुरुवात होत आहे. तर यावर्षी 2025मध्ये एकूण 4 गुरुवार पडत आहेत. तर आपल्याला दिवा कोणत्या गुरुवारी लावायचा आहे, कसा लावायचा ते तर आपण जाणून घेणार आहोत. तर या वर्षीचा गुरुवार तो सुरू होत आहे. पहिला गुरुवार आहे 27 नोव्हेंबरला आणि दुसरा गुरुवार आहे तो म्हणजे 4 नोव्हेंबरला, सॉरी 4 डिसेंबरला, तिसरा गुरुवार आहे 11 डिसेंबरला आणि चौथा गुरुवार आहे तो म्हणजे 18 डिसेंबरला. असे यावर्षी एकूण 4 गुरुवार पडत आहे. तर आपल्याला चौथ्या गुरुवारी समाप्ती करायची आहे. तर ह्या जो तुम्हाला दिवा लावायचा आहे तो दिवा तुम्हाला तिन्ही सांजेच्या वेळेला लावायचा आहे. ज्यावेळेस बघा तुम्ही सकाळचं छानपैकी तयार होऊन तुम्ही पूजापाठ करू शकाल, पूजापाठ करायचा, तुम्हाला पूजा मांडायची आहे, सर्व सकाळी करायचं आहे. पण तिन्ही सांजेच्या वेळी ज्यावेळेस तुम्ही तिन्ही बघा आपल्याकडे अशी मान्यता आहे की तिन्ही सांजेच्या वेळेस लक्ष्मी आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होतं. त्यावेळेस बघा आपण तिन्ही सांजेला दरवाजे उघडे ठेवतो. घरामध्ये जे बघा आजी लोकं असतात, वयोवृद्ध लोकं असतात, ते नेहमी सांगत असतात की तिन्ही सांजेच्या वेळेला जेवण करायचं नाही, झोपायचं नाही, की लक्ष्मी आणि तिन्ही सांजेला आपला दरवाजा उघडा पाहिजे, की आपला दरवाजा बंद आहे आणि लक्ष्मी माघारी जाऊ नये. त्यासाठी आपल्याला बघा आपले सांगत असतात आजी आजी आजोबा. तर त्याचप्रमाणे आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेला दरवाजा उघडा तर ठेवायचाच आहे. त्याचबरोबर तुम्ही सकाळची रांगोळी काढली अंगणामध्ये दरवाजात तरी चालेल, किंवा सकाळी काढली तरी चालेल, किंवा तिन्ही सांजेला काढली तरी चालेल. आपल्याला लक्ष्मीचं छान आगमन करायचं आहे. लक्ष्मी माता प्रसन्न करण्यासाठी, लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला छान अंगणामध्ये रांगोळी काढायची आहे आणि त्याचबरोबर एक दिवा लावायचा आहे. बघा लक्ष्मी मातेच्या आगमनासाठी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तो दिवा म्हणजे एक अंधारातून उजेडाकडे नेणारा तेजोमय असा दिवा आहे की त्या दिव्याला लक्ष्मी माता आकर्षित होते आणि लक्ष्मी माता प्रसन्न होते. लक्ष्मी मातेला दिवा आणि उजेड खूप आवडतो, त्यामुळे लक्ष्मी माता दिव्याला आकर्षित होते आणि लक्ष्मी माता स्थिर होते. त्यामुळे तुम्हाला अंगणामध्ये एक दिवा लावायचा आहे. तो दिवा मातीचा लावा, मातीचा असेल तरी चालेल, तो दिवा तुम्हाला लावायचा आहे. 2 वातीची एक वात करायची आहे, 2 वातीची एक वात करायची आहे, दिवा लावायचा आहे. तो दिवा तुपाचा लावेल तर अतिशय उत्तम, शक्यतो तुपाचा दिवा लावा. पण जर बघा त्या दिवशी गुरुवार असतो आणि गुरुवारच्या दिवशी आपण नेहमी तुपाचा दिवा लावल्यानं आपलं जे आपला गुरु आहे तो गुरु आपला प्रबळ होतो. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी आवर्जून तुपाचा दिवा लावा. अगदीच बघा प्रत्येकाकडे तूप असेल असं नाही, जर नसेल तूप तर तुमच्याकडे जे काही तेल असेल त्या तेलाचा तुम्ही दिवा लावला तरी चालेल, पण शक्यतो तुपाचा लावा आणि अंगणामध्ये तुम्हाला तो दिवा लावायचा आहे आणि लक्ष्मीची पावलं तुम्हाला काढायची आहेत. तर बघा लक्ष्मीची पावलं तुम्हाला कशी काढायची आहेत, तर बऱ्याच महिलांना माहिती आहे की आपण लक्ष्मी जेव्हा गौरी आपल्याकडे आगमन होतं त्यावेळेस आपण लक्ष्मीची पावलं उठवतो. त्या पद्धतीने जरी तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये घरामध्ये जरी पावलं उठवली तरी चालेल. अगदी प्रसन्न वातावरण, म्हणजे आपल्याला थोडक्यात तसा फीलही येतो की माझ्या घरी लक्ष्मी आली असं आपल्या मनालाही समाधान मिळतं. आणि काही वेळेस लक्ष्मीचं लक्ष्मी तर आपल्या घरामध्ये येत असते, त्यामुळे तुम्ही असे जर काही लक्ष्मीच्या आगमनाची तयारी करत असाल तर नक्कीच लक्ष्मी प्रसन्न होते आणि तुम्ही जे काही फल, जे काही व्रत श्री महालक्ष्मीचं व्रत करताय ते व्रताचं फल तुम्हाला निश्चित मिळत असतं. त्यामुळे इथून पाठीमागे केलं असेल नसेल केलं, पण या वर्षीपासून तरी आता तुम्हाला माहीत झालं आहे, तर या वर्षीपासून तर तुम्हाला चारही गुरुवार जेवढे गुरुवार पडत आहेत तेवढे गुरुवारी तुम्हाला हे जे मी दिवा सांगितला आहे तो दिवा तुम्हाला अंगणामध्ये लावायचा आहे, रांगोळी काढायची आहे, लक्ष्मी मातेची पावलं तुम्हाला उठवायची आहेत. असं काही तुम्हाला हे प्रत्येक चारही गुरुवारी करायचं आहे. आणि चौथ्या गुरुवारी यावर्षी चौथा गुरुवार शेवट होत आहे, तर चौथ्या गुरुवारी तुम्हाला विधिवत उद्यापन करायचं आहे. आणि बघा यावर्षी तुम्ही या प्रकारे करून बघा, लक्ष्मी माता नक्कीच तुम्हाला प्रसन्न होणार आणि तुमची जी काही मनोकामना आहे, तुमची काही इच्छा आहे, तुम्ही जी इच्छेपोटी हे व्रत करतात ती इच्छा तुमची सफल होणार आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्यामुळे नक्की आवर्जून करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ताईंपर्यंत, महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ह्या गोष्टी त्याही करतील आणि त्याचं फळ त्यांना मिळेल आणि त्याचं पुण्य हे तुमच्या पदरी पडत असतं. त्यामुळे नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, जेणेकरून मी पुढं अजून काही माहितीविषयक व्हिडिओ सांगणार आहे ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याविषयी जर तुम्हाला काही अजून शंका असतील किंवा अजून कुठल्या विषयावरती व्हिडिओ हवे असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि एक श्री महालक्ष्मी म्हणून एक छान अशी कमेंट करा. तर आवडलेली तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा सांगते, झालेली सेवा श्री महालक्ष्मी चरणी अर्पण करते. हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. धन्यवाद.